पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या जयचंद्र ॲग्रो इंडियाच्या वतीनं निमगुळ या ठिकाणी खरेदी करण्यात आलेल्या दहा एकर आणि एकोणावीस गुंठे जमिनीच्या खरेदी खतावर एकोणीसशे त्र्याण्णव साली मृत झालेल्या महिलेच्या जागेवर दुसरी महिला उभी करून सदर जमीन जयकुमार रावल यांनी हडप केल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला. या प्रकरणी शिंदखेडा न्यायालयानं गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते, त्याची दखल घेण्यात आली नव्हती. यानंतर हा गुन्हा दाखल होऊन चौदा वर्ष उलटून देखील सदर महिलेला न्याय मिळालेला नसल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांच्याकडून करण्यात आलाय. माजी आमदार अनिल गोटे आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दररोजच मंत्री जयकुमार रावल यांच्या विरोधात नवनवीन खुलासे करत गंभीर आरोप करतायत. माजी आमदार अनिल गोटे यांनी केलेल्या आरोपांवर मंत्री जयकुमार रावल हे काय उत्तर देणार हे बघणं यामुळे आता महत्त्वाचं ठरणार आहे.
ज्या कंपनीचे जयकुमार रावल हे भागीदार आहेत, तीन हजार शहाऐंशी त्यांच्या मालकीचे शेअर आहेत. त्या Jaykumar agro industries private limited या कंपनीने खाजगी मार्केट करण्याकरता निमगुळ तालुका सिंदखेडा येथील अकरा सर्वे नंबर अकरा क्षेत्र दहा एकर एकोणावीस गुंठे हे अस्तित्वात नसलेल्या महिलेकडच्या नावाने बोगस महिला उभी करून यांनी हे खरेदी केले आहे. याबद्दल ज्यांनी ही बोगस खरेदी केली त्यांच्या विरुद्ध सिंदखेडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर एकशे तीन ऑब्लिक बारा हा गेल्या तेरा वर्षापासून दाखल झाला आहे. अजूनही त्या गुन्ह्याचा पूर्ण तपास झालेला नाही. काय आता एका मंत्र्याने अशा बोगस महिलेला उभे करून खरेदी करून घेणं आपल्या कंपनीच्या हितासाठी हे अत्यंत नैतिक कृत्य आहे असं देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं आहे. काय राज्याचे मुख्यमंत्री म्हणून प्रतिभाताई पाटील यांची जमीन लाटणे, त्यानंतर दौंडाच्या शहरामध्ये मध्यभागी असलेली सिंधी कॉलनीच्या समोर जवळची साडेचार एकर जमीन लाटणे आणि आता ही दहा एकर एकोणावीस जमिनीची जमीन बोगस उभा महिला उभी करून खरेदी करणे, काय या भूमाफिया नाही म्हणायचं काय म्हणायचं? आणि असे माफिया या मंत्रिमंडळामध्ये भरलेले आहेत.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क कमी करण्यात यावं यासाठी प्रहार जनशक्ती संघटना आक्रमक झाली असून आज नाशिकच्या चांदवड तालुक्यातील लासलगाव बाजार समितीच्या आवारात असलेल्या पाण्याच्या टाकीवर चढत प्रहार जनशक्ती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सोबत घेत शोले स्टाईल आंदोलन करण्यात आलंय. दरम्यान यावेळी कांदा उत्पादक शेतकरी आणि प्रहार जनशक्ती संघटनेनं आक्रमक पावित्र्य हाती घेत प्रहार जनशक्ती संघटनेचे नाशिक जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर यांनी माजी मंत्री छगन भुजबळ आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासोबत संपर्क केला आणि कांद्यावरील निर्यात शुल्क कमी करण्याची मागणी केली. दरम्यान यावेळी सकारात्मक प्रतिसाद देत यावर लवकरच निर्णय घेतला जाईल अशी ग्वाही कृषी मंत्र्यांकडून दिली गेली असल्याचं बोललं जात आहे. मात्र अचानकपणे पाण्याच्या टाकीवर चढून प्रहारच्या वतीनं करण्यात आलेल्या या आंदोलनामुळे संपूर्ण लासलगाव बाजार समिती परिसरामध्ये खळबळ उडाली आहे.
एकच पक्ष, कांद्यावरील निर्यात शुल्क, कांद्यावर जुलमी निर्यात शुल्क लावणाऱ्या केंद्र आणि राज्य सरकारचा, कांद्यावर जुलमी निर्यात शुल्क लावणाऱ्या केंद्र आणि राज्य सरकारचा, कांद्यावरील निर्यात शुल्क, कांद्यावरील निर्यात शुल्क.
येत येत नाही तोपर्यंत पाण्याच्या टाकीवरून या शोले स्टाईल आंदोलन या माध्यमातून आम्ही खाली उतरणार नाही, कारण शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळणारा हे सरकार. त्यामुळं आम्ही आज दिवसभर बसण्याची वेळ आली तरी चालेल, जोपर्यंत कांद्यावरील निर्यात शुल्क हटवत नाही तोपर्यंत इथून हलणार नाही.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, चांदवड.
शासनाच्या अधिकृत आदेशानंतर पूर्ण केलेल्या विकास कामांची बिलं वारंवार मागणी करूनही मिळत नसल्यानं धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशननं आजपासून काम बंद आंदोलन पुकारलंय. या पार्श्वभूमीवर आज धुळे जिल्हाधिकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांनी निवेदन देखील दिलंय. मुख्यमंत्र्यांसह इतर विभागाच्या प्रमुखांना यापूर्वी संघटनेनं भेट दिली आहे. यामुळे आज विविध मागण्यांसाठी मोर्चा देखील काढण्यात आला होता. यावेळी महाराष्ट्र शासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
आपल्याला कल्पना असेल की लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणुकीपूर्वी शासनाने बरेच कामं पी डब्ल्यू डी अंतर्गत काढले होते. ते कामं आम्ही कंत्राटदारांनी स्वतःचे पैसे लावून कामं पूर्ण केले व आज संपूर्ण महाराष्ट्राचे जवळजवळ नव्वद हजार कोटी रुपये शासनाकडे घेणे आहे. त्याच्यातल्या साडेसहाशे कोटी रुपये हे फक्त धुळे जिल्ह्याचं घेणं आहे व आमचे प्रलंबित बिलं वेळेवर मिळत नसल्याने आमची आर्थिक कुचंबणा झालेली आहे. आम्ही बँकेचे कर्ज असेल, खाजगी कर्ज असतील काढून हे कामं पूर्ण केलेले आहे. त्याचप्रमाणे या कामाला लागणारं मटेरियल आम्ही काही व्यापाऱ्यांकडून उधारीवर घेतलेलं आहे, त्यांचे देखील देणं आम्हाला ला आहे. अशा परिस्थितीमध्ये कंत्राटदाराला आता स्वतःची मालमत्ता विकण्याची देखील वेळ आलेली आहे. आम्ही सातत्याने मागील सहा महिन्यापासून शासनाला वेगवेगळ्या स्तरावरती निवेदन दिलेले आहे, परंतु अद्याप देखील शासनाने आमचं कुठलंही देयक अदा केलेले नाही व आता मार्च एंड असल्याने बँकेचा सारखा तगादा आमच्या मागे चालू आहे. बऱ्याचशा आमच्या कॉन्ट्रॅक्टर बंधूंना बँकेच्या नोटीस आलेल्या आहेत. काही कॉन्ट्रॅक्टरांना तर मालमत्ता जप्तीचे देखील नोटीस आलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आम्ही शासनाला विनंती करतो की ज्या पद्धतीने आपण लाडक्या बहिणींना व लाडक्या भावांना योजनेचा लाभ देत आहात, तर आम्ही करदाते आहोत, तर आमचं देखील बिलं अदा करण्यात यावे. आपल्याला सर्वांना कल्पना असेल की भारताच्या जी डी पीमध्ये शेतीनंतर जर कोणाचं कॉन्ट्रीब्युशन असेल तर इन्फ्रास्ट्रक्चरचं आहे. तर एक सक्षम असं व्यवसाय जो शासनाला खूप मोठ्या प्रमाणात कर देतो, नोकरीच्या संध्या उपलब्ध करून देतो, रोजगार नि चा संध्या उपलब्ध करून देतो, अशा व्यवसाय जर बळकट करायचा असेल तर कॉन्ट्रॅक्टरांची बिलं हे वेळेवर अदा केली पाहिजे. अन्यथा कॉन्ट्रॅक्टर बंधू भविष्यात कदाचित अशी वेळ येईल की ज्याप्रमाणे शेतकऱ्याने आत्महत्या केल्या तर कर्जाला कंटाळून काही कॉन्ट्रॅक्टर ते पाऊल देखील उचलू शकतात. आजच्या या निवेदन देण्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांकडे आलो आहोत व आजपासून संपूर्ण महाराष्ट्रभर काम बंद आंदोलन करणार आहोत.
या आंदोलनामध्ये संदीप महाले, शीतल नवले, अभिनय गीते, आशिष अग्रवाल, अमृत पाटील यांच्यासह असोसिएशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. लुंबिनी वन बहुउद्देशीय संस्था आणि गुंजन महिला फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानं बुद्धिस्ट वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या वधूवर परिचय मेळाव्यामध्ये धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, मराठवाडा, विदर्भ, गुजरात, मध्य प्रदेशमधील वधूवरांनी सहभागी होत साडेतीनशेहून अधिक वधूवरांनी आपला परिचय दिला. या परिचय मेळाव्याच्या माध्यमातून दहा जोडप्यांचा विवाह जमल्यास सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात येईल, अशी माहिती आयोजकांच्या वतीनं देण्यात आली आहे. मेळाव्याच्या सुरुवातीला बुद्धवंदना म्हणत महापुरुषांच्या प्रतिमांना अभिवादन करत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी doctor Gautam Shilwant, B U Wagh, doctor Suresh Birhade, Vijay Damodar, Dilip Wagh, engineer Avinash Thorat, प्राध्यापक ईश्वरचंद्र खैरनार, संगीता खैरनार, बी बी साळवे, राजेंद्र थोरात, मेघना गायकवाड, अशोक वाघोदे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुंजू गवडे, राहणार नंदुरबार, पंधरा सहा एक्क्याण्णव.
सर अपेक्षा काही नाही सर माझी.
कशी पाहिजे मुलगी? कितवी शिकलेली पाहिजे?
दहावी.
दहावी झालेली पाहिजे. हा,
दहावी माझी.
मामांचं कुळ सांगा.
रामराजे.
असं पूर्ण सांगा ना सगळं एक एक गोष्ट.
माझं नाव करिश्मा भीमराव खैरनार. माझी जन्मतारीख दहा जून एकोणीसशे त्र्याण्णव. माझं एज्युकेशन बी कॉम झालेलं आहे आणि कम्प्युटर डिप्लोमा. मी सध्या ई एक्स एल कंपनीमध्ये काम करते आणि ॲज अ ऑडिटर म्हणून मी तिथे काम करते. अपेक्षा गुड फॅमिली आणि अ, चांगली नोकरी असेल.
अठ्ठ्याहत्तर चाळीस चौऱ्याण्णव पासष्ट शहात्तर हा नंबर आहे. अठ्ठ्याहत्तर चाळीस चौऱ्याण्णव पासष्ट शहात्तर.
जय भीम. मी सौ संगीता ईश्वरचंद्र खैरनार, गुंजन फाउंडेशन धुळे त्याचे अध्यक्ष आणि हे माझे सगळं सभासद बनले. आमची संस्था लुंबिनी वन बहुउद्देशीय संस्था आणि गुंजन फाउंडेशन यांच्या वतीने आज रविवार दिनांक नऊ रोजी आम्ही बौद्ध वधूवर मेळावा येथे आयोजित केलेला आहे. ह्या मेळाव्यासाठी नंदुरबार, शिरपूर, मुंबई, मालाड वगैरे बऱ्याच ठिकाणाहून वधू आणि वर दोघं परिचयासाठी आलेला आहे. चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे. आमचा म्हटलं समाजाच्या वतीने एक काही ऋण असतं तर ते ऋण आम्ही सगळ्या भगिनी मिळून एवढंच करतो आहे की ज्या घरामध्ये आई वडील दोघं जॉबला किंवा वडील जॉबला आहे, त्यांना माहीत नसतं की आपले मुलं कधी मोठे होतात. समाजाशी त्यांचा काहीही संबंध नसतो, ऑफिस आणि घर एवढंच असतं. तर आम्ही मिळून एकच करतोय की त्यांना समाज समाजासमोर आणून व लग्नासाठी सुचवण्याचं काम आम्ही आमच्या लुंबिनी वन आपलं लुंबिनी बौद्ध संस्था आणि गुंजन फाउंडेशनच्या वतीने आम्ही करत आहोत.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
एस एन डी टी महिला महाविद्यालयामध्ये वार्षिक पारितोषिक वितरण संपन्न झाले. यावेळी महाविद्यालयातील गुणवंत विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा गुणगौरव करत पारितोषिक वितरण करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देखील केलं. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण विभागाच्या प्राचार्य डॉक्टर मंजुषा क्षीरसागर तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्मिता अजमेरा या होत्या.
राज्यस्तरामध्ये तिची निवड झाली. ज्या पाच विद्यार्थिनींची निवड झालेली होती पूर्ण राज्यामध्ये, त्याच्यातून माधवी गोडसे नावाची विद्यार्थिनी तिची पण निवड झाली. हा म्हणजे खऱ्या अर्थाने महाविद्यालयासाठी सुद्धा एक गौरवाचा क्षण आहे. नंबर दोन, आमच्या एन एस एसच्या कार्यक्रम अधिकारी अस्मिता इंगोणीकर मॅडम यांनी सुद्धा खूप चांगलं काम केलेलं आहे यावर्षी. त्यांच्या माध्यमातून एक विद्यार्थिनी रेणुका वाले या विद्यार्थिनीला सुद्धा परेडसाठी दिल्लीला जाण्यासाठी संधी मिळाली होती, पण थोड्याशा मार्काने ती मागे पडली, जाऊ शकली नाही. परंतु विद्यापीठामध्ये आणि नांदेडला दोन ठिकाणी त्या प्रयत्नामध्ये ती थोड्या मार्काने फक्त मागे पडली, परंतु तरी सुद्धा जे काम झालेलं आहे यावर्षी महाविद्यालयाने ते अतिशय चांगलं काम केलेलं आहे. आणि क्रीडा स्पर्धेत देखील आमच्या महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी खूप चांगल्या पद्धतीने काम केले गेलेले आहे. राष्ट्रीय स्तरावर देखील त्यांनी गोल्ड मेडल, नंतर सिल्वर मेडल आणि ब्रॉन्झ मेडल त्यांनी मिळवलेले आहेत. जवळजवळ दोनशे अडीचशे पेक्षा जास्त बक्षिसं आमच्या या विद्यार्थिनींनी मिळवलेली आहेत. तर सगळ्यांना, सगळ्या विद्यार्थिनींना या वार्षिक पारितोषिकच्या निमित्तानं खूप खूप मी शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यक्रम.
यावेळी प्राचार्य डॉक्टर दिलीप चौधरी यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत लुंबिनी वन बुद्ध विहार येथे व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाच्या प्राध्यापक डॉक्टर साजिदा शेख यांनी उपस्थित महिलांना प्रबोधनात्मक व्याख्यान केलं. यावेळी त्यांनी महापुरुषांचे दाखले देत उपस्थित महिलांना सखोल मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमांना अभिवादन करत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी सुलभा मोरे, माया सरदार, शारदा म्हस्के या कर्तृत्ववान महिलांचा सत्कारही करण्यात आला.
त्यांच्याकडे प्रॉपर वस्त्रही नव्हतं, पण ध्येय होता शिक्षणाचा. जेव्हा बाबासाहेब शिक्षण करून इंग्लंडवरून आले तर विमानतळावर स्वागताला जाऊ नाही शकले, कारण त्यांच्याकडे व्यवस्थित लुगडं नव्हतं. असा त्याग करणाऱ्या या मातांना फक्त फोटो ठेवायचा का, की यांना हृदयात घेऊन आपणही तसं जगायचं. संविधान आपल्याला ही सगळी ताकद आहे, पण तो समजला पाहिजे, त्याचं पारायण झालं पाहिजे. आपण याच बुद्ध विहारात येत्या नोव्हेंबरमध्ये संविधान पारायण पारायण करूया. प्रॉमिस? लोक सत्यनारायण करतात ना, आपण संविधान पारायण करू. आपण पण शिरा वाटू, पण आपण संविधान वाचू, संविधानाच्या कथा वाचू, त्या कळू देत सगळ्यांना की इतकं सोपं नव्हतं हे संविधान, इतकं सोपं नव्हतं आपल्याला अधिकार देणं. आजचा दिवस हा जो साजरा होतो ना, हा अमेरिका इंग्लंडच्या महिलांना अधिकार नव्हता वोट देण्याचा. आणि बाबासाहेबांनी एक पेनच्या स्ट्रोकमध्ये लिहून टाक, सगळे इक्वल आहे, सगळ्यांना एक मत. राष्ट्रपती पण एकच मत ठोकून येतो, आपणही एकच मत ठोकून येतो. आपण जात नाही, घरी बसतो, हा वेगळा आहे का असं की चार मत द्यायचा अधिकार कोणाला आहे? एक नाही. मी तर लहानपणी आमच्या वेळेस अठरा वर्षाचं वय होईपर्यंत, म्हणजे एकवीस होतं त्यावेळेस, पण मी लहानपणीच खूप हे करायची की मी एकवीसची केव्हा होणार, वोट केव्हा देणार. सुदैव माझं की मी ज्या वर्षी अठरा वर्षाची झाली मी त्याच वर्षी पहिला वोट दिला. पण तेव्हा मला समजलं की एक वोटची खूप किंमत असते, खूप प्राईज असते. आणि ते आपण पाहतो, एका रात्रीतून सत्ता चेंज होते, एका रात्रीतून विचार चेंज होतो. एक स्वावलंबाची ठिणगी, एक स्वावलंबाची क्रांती आपल्या देशामध्ये येणे आवश्यक आहे. म्हणून आज संयोजकांनी खूप चांगलं साधलंय. दोन बाबासाहेब आंबेडकरांना फॉलो करणारे आणि दोन बिझनेस लेडीज तुमच्या समोर आणून ठेवल्या. एक तर यांच्यासारखा प्रयत्न करा, नाही तर यांच्यासारखा प्रयत्न करा, पण प्रयत्न करा.
यावेळी कल्पना बोराळकर, गंगूबाई वाघ, निर्मला पवार, सुरेखा जाधव, अरुणा मोरे, लता मैराळ, नूतन गांगुर्डे, रेखा निकम, सुनंदा सामुद्रे, स्वाती ठाकरे, सारिका नवगिरे, सोनाली नवगिरे, मंगला वाघ, चंद्रकला शिरसाट, सोनाली सूर्यवंशी यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.